नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेलकॉन या कंपनीच्या liquid stim milk gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या औषधाचा डोस आपण किती द्यायचा व या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, दुग्ध व्यवसाय करत असताना आपण आपल्या पशूंच्या पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी व्हिटॅमिनची गरज आहे, जी मिनरलची गरज आहे, त्यासोबतच आपल्या पशूंना आपण जो चारा देतो तो पशूंना चांगल्या प्रमाणामध्ये पचला पाहिजे. त्यासोबतच आपले पशु व्यायल्यानंतर आपल्याला आपल्या पशूंनी चांगल्या प्रमाणामध्ये दूध दिले पाहिजे. या सर्व गोष्टी आपण आपल्या पशूंमध्ये करणे खूप गरजेचे आहे. कारण पशुपालक मित्रांनो, आपले पशु व्यायल्यानंतर आपल्या पशूंनी आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये जर दूध दिले तर आपले जे उत्पन्न आहे ते वाढण्यासाठी यामुळे फायदा होतो. यासाठीच पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वेलकॉन या कंपनीच्या liquid stim milk gold या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामध्ये व्हिटॅमिन्स दिलेले आहेत, तसेच या औषधामध्ये minerals दिलेले आहेत, त्यासोबतच या औषधामध्ये प्रोबायोटिक्स दिलेले आहेत, तसेच या औषधामध्ये एनर्जी आणि क्रूड प्रोटीन सुद्धा दिलेले आहे. पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामध्ये जे vitamins, minerals, crude protein, probiotic हे सर्व घटक दिलेले आहेत, यांच्या वापरामुळे आपले पशु व्यायल्यानंतर सर्वात पहिला फायदा म्हणजे आपले पशु व्यायल्यानंतर त्यांना जी दुधाची वाढ आहे ती चांगल्या पद्धतीने होण्यासाठी या औषधांमुळे आपल्याला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जी एनर्जी दिलेली आहे यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ज्यावेळेस एनर्जी पूर्ण असते त्या ठिकाणी आपले पशु आपल्याला जे दुधाचे उत्पादन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये आपल्याला करतात. त्यासोबतच आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागल्यामुळे आपले पशु त्यानंतर त्यांना माजावरती येण्यासाठी फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंना गर्भधारणा होण्यासाठीही यामुळे चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे प्रोटीन्स दिलेले आहेत यांच्यामुळेही आपल्या पशूंमध्ये त्यांची जी दुधाची वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे व्हिटॅमिन्स आणि minerals दिलेले आहेत त्यांची आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी कमतरता आहे ती भरून निघाल्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी जी आहे ती संपूर्ण प्रमाणामध्ये आपल्या पशूंना भेटते.
तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामध्ये जे घटक दिलेले आहेत त्यांच्यामुळे आपल्या पशूंना त्यांच्या शरीरामध्ये जे फायबर आहे त्याचे पचन चांगले होण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये जी फॅट आणि एस एन एफ ची जी वाढ आहे ती चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी देखील या liquid stim milk गोल्डमुळे आपल्या पशूंना खूप चांगला फायदा होतो. या औषधामध्ये जे प्रोबायोटिक्स दिलेले आहेत त्यांच्यामुळे आपल्या पशूंना त्यांचे जे पचन आहे ते चांगल्या पद्धतीने होण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची जी वाढ आहे, त्यांचा जो विकास असे विकास आहे तो देखील योग्य पद्धतीने होण्यासाठी आपल्याला चांगली मदत होते. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामुळे आपल्या पशूंमध्ये जो वातावरण बदलामुळे येणारा ताणतणाव आहे तो देखील कमी होण्यासाठी फायदा होतो. यामुळे मग आपले पशूंमध्ये जर आपल्याला उन्हाळ्यामध्ये हीट स्ट्रेस सारखी समस्या येत असेल किंवा थंडीमध्ये आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी ऊर्जेची गरज आहे ती भागवायची असेल, या दोन्ही ठिकाणी देखील या stim milk gold लिक्विडचा आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामुळे आपल्या पशूंची जी इम्युनिटी आहे, जी रोगप्रतिकार शक्ती आहे ती देखील या औषधामुळे आपल्या पशूंना खूप चांगली ठेवण्यासाठी मदत होते. त्यामुळे आपले पशु निरोगी राहण्यासाठी फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या औषधामुळे आपल्या पशूंच्या काशीची हेल्थ आहे ती हेल्थ चांगली राहण्यासाठी फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामुळे आपल्या पशूंची जी काशीची हेल्थ आहे ती चांगली राहण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी मस्टायटिस या आजाराचा धोका होतो तो देखील कमी होण्यासाठी या liquid stim milk गोल्डमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये आपल्या पशूंचे जे फीड इंटेक आहे म्हणजे जे चारा खाण्याचे प्रमाण आहे ते देखील वाढते. त्यामुळे आपल्या पशूंना चारा चांगला खाल्ल्यामुळे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी राहते, आपले पशु आपल्याला चांगल्या प्रमाणामध्ये दूध देतात. हे सर्व फायदे या liquid stim milk गोल्डमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, liquid stim milk gold या औषधामुळे आपल्या पशूंची जी एनर्जी आहे ती भरून निघाल्यामुळे आपले पशु व्यायल्यानंतर त्यानंतर साधारणतः पुढच्या दोन अडीच तीन महिन्यानंतर आपल्या पशूंना त्यांचे जे रिप्रोडक्टिव्ह परफॉर्मन्स आहे म्हणजे प्रजननासंबंधी ज्या काही समस्या असतील त्या समस्या दूर होण्यासाठी फायदा होतो. त्यामुळे आपले पशु आपल्याला वेळेवरती माज दाखवतात. त्यासोबतच त्यांची जी गर्भधारणा आहे ती योग्य रीतीने होण्यासाठी देखील या liquid stim milk गोल्डमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगला फायदा होतो. तसेच पशुपालक मित्रांनो, या liquid stim milk गोल्डमध्ये मध्ये जी एनर्जी दिलेली आहे यामुळे आपले पशु त्यांच्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे ती भरून निघते. त्यामुळे दुधाचे जे उत्पादन आहे ते चांगले होण्यासाठी सोबतच ते जास्त काळ टिकण्यासाठी देखील या liquid stim milk गोल्डमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये चांगली मदत होते. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की liquid stim milk gold आपण कुठे वापरायचे. तर पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी दूध आपल्याला वाढवायचे असेल त्या ठिकाणी आपण या liquid stim milk गोल्डचा आपण वापर करू शकतो. त्यासोबतच आपल्या लहान पशूंमध्ये म्हणजे आपल्या कालवडींमध्ये, रेडींमध्ये किंवा शेळी मेंढींमध्ये त्यांचे वजन वाढवण्यासाठी, त्यांचे विकास होण्यासाठी देखील आपण या liquid stim milk गोल्डचा वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर इम्युनिटीची कमतरता झाली असेल, आपले पशु वारंवार आजारी पडत असतील, त्या ठिकाणी देखील आपण liquid stim milk gold या औषधाचा वापर करून आपल्या पशूंना निरोगी ठेवण्यासाठी मदत करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये ऊर्जेची कमतरता झाली असेल, एनर्जी ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कमी झाली असेल त्या ठिकाणी देखील आपण या औषधाचा वापर करून आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जी एनर्जीची गरज आहे ती भागवण्यासाठी वापर करू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी आपल्या पशूंच्या आहारामध्ये आपल्या पशूंना जर मिनरल्स किंवा व्हिटॅमिनची कमतरता भासत असेल तर त्या ठिकाणी देखील ती कमतरता भरून काढण्यासाठी आपण liquid stim milk gold या औषधाचा वापर करू शकतो. पशुपालक मित्रांनो, या औषधाच्या जर डोस बद्दल सांगायचे झाले तर या औषधाचा वापर आपण आपल्या गाई म्हैसमध्ये शंभर ग्रॅम दररोज याप्रमाणे करू शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.